मी 8 थर लावलं इथं, पण आम्हाला जरा उतरण्यामध्ये प्रॉब्लेम झाला. एक वरचा पोऱ्या पडला, नाही तर आम्ही 100% उतरला असतो. पण 8 थर आम्ही लावलेले इथं.
जे जे बोलत होते जमणार नाही त्यांना करून दाखवला.
यशस्वी सलामी मानेरा गाव.
शाबास. 7 थरांची सलामी मानेरी गाव गोविंदा.
ही मानेराची पोर शर्यत जिंकली.
8 थराची सलामी सुंदर.
बाया बिया नाही बघायच्या ब्लॉग मध्ये.
पूर्वी असं म्हटलं जायचं की हा जो खेळ आहे फक्त यावर पुरुषांची मक्तेदारी आहे, पण गेल्या काही वर्षात महिला गोविंदा पथक देखील आपल्याला.
एक नंबर ट्रॉफी भेटलेली आहे आम्हाला.
कुलदीप भाई फुल कैप भी लगा के आया हांडी पे. सस्ता ब्लॉगर, लाइक करो, शेयर करो, कुलदीप भाई को फॉलो करो.
ये
और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.
दुसऱ्या पार्ट मध्ये तुमचं स्वागत आहे ना. आता आम्ही निघला टेम्पो मध्ये कुणाल शेटच्या बरोबर ना. पोरा निघतीलच आता, पुढे जातील. तर चला चालू करू आता सेकंड ब्लॉग. यो बसायचं एकच कारण आहे, कारण की आपल्याला ब्लॉग एडिट करायला लागणार आहेत ना. यो ब्लॉग ना याच्या पहिला लगेच येईल पहिला पार्ट, आणि यो दुसरा पार्ट नंतर येईल ना. माझा हात जाम दुखतो, त्याच्यामुळे माझी जरा हालत खराब झाली. त्या दिवशी पडलो ना तर जमत नाही जरा, तर एकच हाताने सगळा बनवायला लागणार आहे मला ब्लॉग. तर चला तुम्ही बघा, आवरी मेहनत घेता मी, मला तर वाटतं मेहनत घेता, तुम्हाला नसेल वाटत तर तरी पण बघा, एक लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब बी करा. तर आपला भाऊ चलेला काय बोलतो, सहा भांडी भांडी पोराचा प्रयत्न चालू आहे यांचा. नासी पोरा निघले मी टेम्पो मध्ये. कोणाल भाई ब्लॉगर फिलिप गँग. चला हे डोंबिवलीमध्ये पोहोचलेलो आहे ना. रविदास डिलिव्हरी आम्ही वापस करतो त्याची त्याची. ए थांब रे, चार्जर नेला माझा. चला रे, चला वडावा रे, चल रे. डोंबिवली स्टेशनला आता आल्या ना, आपल्याला पोरं भेटलेली आहेत. तर चला आपण बघू किती रास क्राऊड आहे इथं. यो जाम पब्लिक पोरं आली. ही आपली पथकाची पोरा इथं, ही दुसरी पथकाची पोरा गावांची. रास.
हबीबी कम टू सागरले.
कुठले तुम्ही? कुठल्या पथक? सागरलेवाले. लावलं का? लावलं का? लावलं का तुम्ही? तर लावत किती लावलं?
नाही, आता नाही.
लावणार किती आहेत?
6 नाही तर 5.
हा दुसरा सह्याद्रीनगरचा पथक पोरगा सबस्क्रायबर भेटलेला आपला.
गेल्या वर्षी आम्ही याच ठिकाणी 7 थर लावलेलं, तर यावर्षी पण बोललो आम्ही लावू, पण यावर्षी तिथे काय फायदा नाही झाला, कारण की गर्दी खूप होते, खूप गोविंदा पथक होते ना, आमचा नंबर काय लागतच नव्हता. मग त्याच्यामुळे आम्ही इथं लावलं नाही आणि इथून डायरेक्ट आम्ही दुसऱ्या ठिकाणी गेलो.
रोहित शेठ पोहोचलेला आहे मैदानामध्ये सज्ज ना, इनर बिनर घेतलेला आहे रोहित शेटनी पायन घालायला. ब्लॉग मध्ये ब्लॉग चालू, ब्लॉग मध्ये ब्लॉग चालू. लाईक करा, फॉलो करा. कोण दिसतंय का तुम्हाला? भाऊस भेटलेला. चाललो आता आम्ही दुसरी का. रास गर्दी झालेली आहे इथं, लोटालोटी झालेली आहे. तन्मय शेठ भेटलेला आहे. तन्मय साहिल
नाव नाही तुमचं, थांबा जरा. लगेच नाहीये, खूप
सबस्क्राईब करा. तन्मय, तुमचा कुठला पथक आहे? जय.
काही तिथं नंबर तर नाही लागला. आता समोसे भेटले ते खातो जरा जरा पावऱ्यासाठी. तर जाऊ पुढं, बघू आता कुठं नंबर लागणार आमचा. तर चला भेटू तुम्हाला पुढं. कोणत्या दीपेश दादाच्या हँडल चालल्या.
दीपेश म्हात्रे.
दीपेश म्हात्रे. हा कोणा सांगतो.
आता फिरता डोंबिवलीमध्ये काही रस्ता भेटत नाही. कुणाल शेटनी चुकवा चुकव केले आम्हाला. जिथं भेटेल त्या गलीन
आलेलो आम्ही या हत्तींच्या चौकात आल्या. काय आता झाल्या पुंडलिक म्हात्रेंच्या dahihandi ला. तर बारीक मी टेम्पो नव्हता, ही सगळी बारीक पोरं होती, ज्या मस्ती करतात. बसला खपला पावर.
पोरा बघा कुठं धरल्यान, क्रेन वर धरल्यान पोरा.
आता दीपेश दादाच्या हांडी वळल्या ना आपल्याबरोबर हेमंत, तर मजा येणार आहे. गेल्या वर्षी आम्ही इथं लावलेलं 7 तर या वर्षी पण लावू, तुम्ही बघाच तुम्हाला समजून. 8 किती लावते? 8 तर लावायचे समजतं आता आपल्याला इथले आवाज आलेला मागचा आवाज तुम्ही बघा व्हिडिओ मध्ये मजा येणार. अरे सागर आले ना आपल्या अंडाना, काय बोलतो सागरदा? अंड सागरदा किती याच्यावर?
8 तर लावायचा धंदा आम्हाला.
8 तर लावल्या सगळी येल्या मारले गावाची.
मसाला कलपत्ता बेपत्ता, मुक्काम पोस्ट अलीकडे, 10 रस्त्याच्या पलीकडे, जिल्हा तुमच्याकडे, तालुका आमच्याकडे, मुक्काम मानेरे. कुलदीप भाई फुल कैप भी लगा के आया हांडी पे. सस्ता ब्लॉगर, लाइक करो, शेयर करो, कुलदीप भाई को फॉलो करो.
ये इधर से आए अपना सॉरी क्या बोलते उसको, तो ये चुना भट्टे से आया ये, और ये इधर से आए हैं, से आए आले.
अलीबाग से आए हम.
जय म्हसोबा. तुम्हाला इथे बघा सगळ्यांनी माझ्याकडे यायचंय, इकडे यायचंय, थोडस इकडे. हंडी सोडून थोडा आपण हंडी थोडी वरती.
नंबर लागले आपला 8 तर लावायचं नाही तर त्याच्यामुळे.
बाबा मला मॅथ्स होमवर्क मध्ये मदत कर ना.
मी 8 थर लावलं इथं, पण आम्हाला जरा उतरण्यामध्ये प्रॉब्लेम झाला. एक वरचा पोऱ्या पडला, नाही तर आम्ही 100% उतरला असतो. पण 8 थर आम्ही लावलेलं इथं.
जे जे बोलत होते जमणार नाही त्यांना करून दाखवला.
कुठून आल्या तुम्ही? कुठून आल्या? उमेश नगरचे का? लावलं का? किती ठिकाणी गेलता आता?
एकाच ठिकाणी, दोन ठिकाणी.
2 ठिकाणी ना? किती लावलं?
7 लावले, 7.
कुणाच्या छातीला लात मारली, पडला वाटतं झाला. कुणाला नक्की सांग सीन काय झाला.
आठ थर लावतो ना आमचे थोडे मिस्टेक झाले.
हा तुम्ही बघालच, मी स्लो मोशन मध्ये करील. 8
आठ थर लावताना जरा थोडासा मिस्टेक झाला, पाय सटकला त्याच्यामुळं पडला. पण आम्ही 8 थर लावलं ना. आम्हाला ही आता बघा डबल एकदा आम्ही ट्राय करूच येऊ. तर तुम्ही बघा व्हिडिओ. डोंबिवलीमध्ये 8 थर लावलं, त्याच्यानंतर निघलो आम्ही नेक्स्ट डेस्टिनेशनमध्ये. सुंदर असा भेटला आम्हाला निसर्ग बघायला इथं ना. खाडी विडीने नवीन रस्ता बनवलेला आहे, एक नंबर. ही जवरी बी पब्लिक दिसतं, ही पैसे देऊन आलेली आणि पैसे देऊन बोलवलेली पब्लिक नाही आहे, तर स्वतःच्या गावासाठी आणि आपल्या गावाचं नाव व्हावं त्याच्यामुळं प्रत्येकजण आलेलं आहे. प्रत्येकजण आमच्या पथकाचे इतके पोरं आहेत का प्रत्येक तरी 100 प्लस गाड्या असतील ना, प्रत्येक गाडीमध्ये 500 रुपयाच्या प्लस पेट्रोल लागलं असेल dahihandi ला. यासाठी प्रत्येकजण आलेला आहे मानेरे गावाच्या नावासाठी. मानेरे गावाची सगळी न यावर्षी जो आम्हाला सपोर्ट भेटला गावाचा, तो सपोर्ट असा नेहमी राहावा आमच्यासाठी. तर आम्ही नवीन नवीन काहीतरी ट्राय करू.
आठ तर लावलेले आम्ही, थोडीशी मिस्टेक झाली, फक्त 2 सेकंदाचा काम होता. आता आठ तर आम्ही पण प्रयत्न अजून करू, 100% करून टाकू.
अजून 100% करणार प्रयत्न, लावूच लावू आज.
लावू लावू लावायलाच लागतील, आज लावायला लागतील.
सगळी पोरं एकदम सुखरूप आहेत, कोणाला काही लागला नाही. यो देवानी एक नाम काम भारी केले. पप्प्याला ना मस्त टी शर्ट बिशर्ट मेन टाइम भाई रेडी होऊन आले. मजा कसं काम आहे. काय बोलतो मोरेश्वर, काय आहे यार,
काय यार, नाराज झालो जरासाठी.
मग लागतील का आता?
लागलं पाहिजे, लागतील म्हणजे लावू.
लावूच आता. तर तुम्ही बघा आज कुठं आले, कोणची अंडी आहे,
नाही माहित भाई.
कोणची अंडी आहे?
ही अंडे आपलीच आहे, सर्व अंडे आपलेच आहेत, सर्व गोविंद पथक आपले आहेत.
हा बरोबर आहे, बरोबर आहे,
आपण सगळ्यांना सहकार्य करायचा.
बरोबर आहे. सगळी पोरं
आता आपल्याला आठ लावायचं आहे, तिथे लावल्यावरती परत येऊन तुम्हाला भेटतो मी, परत
अरे भिवंडी आहे का डोंबिवली आहे तेच माहित नाही.
हा
येणं मला भेट. हा
भिवंडी बायपाशी काय माहित कुठेतरी हे जाऊ दे, लावून द्यावं आपण.
भिवंडी आहे का डोंबिवली आहे? भिवंडीला आल्यावर का डोंबिवलीला आल्यावर काही माहितच नाही.
कुठल्या घुसल्या काही पत्ता नाही लागला.
आम्ही शॉर्टकट मारलाय, नवीन रस्ता काढलाय गोविंद पथकांसाठी सर्व.
तेव्हा या ठाण्याच्या बिल्डिंग वाटतं ठाण्याला असे आहेत बिल्डिंग आहे, असे आहेत ठाण्यात.
शिक्षण महर्षी करसनजी ठाकरे साहेबांनी आपल्या शुभ हस्ते आज सन्मान करायचा आहे. आज
आता इथं जवळी पण पब्लिक आलेली आहे, का यांना आनंद झाला का दिवकराई 8 थर लावलं ना. असं नाही का प्रत्येक गोविंदा पथकाला जलशी असते का याई 8 थर नाही लावलं पाहिजे, तर पब्लिक बघा फुल सपोर्ट करते यांना ना. याई 8 थर लावला, आम्हाला पण भारी वाटला, कारण की आज आम्ही पण लावला 8 थर, त्याच्यामुळं आम्हाला खूप मजा आली ना. यांचं जल्लोष बघा नंतर झाल्यावर काय मजा केली आई.
थोडं शांत राहायचं अशा पद्धतीच्या सूचना मिळत आहेत आयोजकांच्या वतीने, त्यामुळे याचा.
मुख्यमंत्री कुणाल दादा.
या ठिकाणी सुंदर असं 7 थरांचा यशस्वी सलामीवीर मानेरा गाव.
देवा माझे म्हसोबा मसोबा मसोबा पाहुणा. हे म्हसोबा कोणाला?
आणि नंतर शार कोळीवाडा, शार कोळीवाडा नंतर उडता हनुमान
जाऊ दे.
अटाली कोळीवाडा.
आपलं इथं लागलं सात. आता कुठं जायचं आपल्याला?
आता रुपेश म्हात्रेच्या हांडीवर जायचं आहे आपल्याला.
आणि तिथलं काय मग?
तिथले 8 तर लावू ना आपण तिथे.
तिथं 8 लावायचं आहे.
हा नक्की.
तिथं 8 लावायचं नक्की. आणि आता इथं पोरा जमल्यांना चालू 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 सगळ्या पोरांचं चालू प्रॅक्टिस. इथं सगळं आता नियोजन करताना मी पण चाललो आता पुढं गाडीन बसता.
आता आम्हाला खूप आनंद होतोय कारण आमचे 7 तर लागलेले आहे तिथं. आता आम्ही दुसरीकडे चाललो, तिथं 8 लावायचं आहे. बोल बजरंग बली की जय.
बली की जय. मॅन कुणाल शेठ, कुणाल शेठची फुल पावर आहे इकडं.
आता पोहोचलो आम्ही आमच्या दुर्गडी किल्ल्यावर कल्याणच्या ना. आता आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात आल्या. इथून आम्ही जाणार डायरेक्ट बापगाव. बापगावला मी गेल्या वर्षी पण खूप मजा केली होती. सात ठिकाणी 7 थर लावलेलं. यावर्षी मी ठोक येणार आम्ही.
यावर्षी मजा नाही. 2 जागेवर आम्ही लावले 7 आणि एकानं 8 लावलेलं, तुम्ही बघलं असतील. पण तिथं जरा असा चुकला आमचं नियोजन, तर त्याच्यामुळे आता आम्ही इथं लावायचा प्रयत्न करू. तर 100% यशस्वी व्हावा आमच्या देवाची जर मी एकच प्रार्थना करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला थांबल्या ना आता कल्याणला इथले चालले आम्ही बापगावच्या अंडी बोराला. तर पोरा थांबल्या नाश्ता करायला, बारीक पोरांना सकाळपासून काही खाला नव्हतं इथं. आता आम्ही पण जरा काहीतरी खाऊ नाश्ता. पोरांना वडापाव झटके टाकती पण पप्प्यांना काय आहे पप्प्यांना
वडापाव, वडापाव.
पप्प्यांना पण सर
रवी दादाच्या काय बोलतात सौजन्याने सगळ्यांना खायला भेटत.
पोरांना वडापाव भेटले न. दोन दोन खातं बघा, बघला ना. समोसा पाव घेतले ना. चाललो आम्ही आता टेम्पोन भंडारी चौकात आले आपण. अजून इथून थोडंसं जेवलं आपण, नाश्ता केला.
आता इथं पूल, त्या पुलाच्या त्या साईडला ग्राउंड येणार आहे.
पहिले ब्रिजचा काम झाला पाहिजे, पूल बिल नाही बांधायचा. सॉरी सॉरी सॉरी, चुकीचा बोललो. पहिले पुलाचं काम झालं पाहिजे आपल्याला, ब्रिज ब्रिज बरोबर का नाही?
काय करतोय कुणाल?
पहिले पुलाचं काम झालं पाहिजे, त्याच्यानंतर गोविंदा पथक मानेरे भिजत चाललेला आहे, जाऊ शकता. पोहोचलो आता, चालले हंडीला चालबिल घालून. पाऊस जाम, पाऊस जाम. चला जाऊ तिथं, नंतर तुम्हाला दाखवता.
चिखल बघा किती येतं. गेल्या वर्षी आम्ही सात लावलेलं एकदम कडे ना आता बी लावू ना पोरा जमले. इथं पाऊस जाम बेकार पाऊस पडतोय. इथं अर्धी मांडवा खाली, डीजेच्या खाली, टेकच्या खाली, बॅनरच्या मागे पोरा जातील.
बोलता बाब्या तुम्ही कसं काय भिजली सगळी सगळी
थंडी वाजतो आता.
आता ज्या गोविंदा पथकाने सलामी दिलेली आहे त्यांचं स्वागत
जमलेल्या प्रेक्षकांनो,
संजय जाधव साहेब पुढे या.
चिखलमध्ये आता आम्ही हंडी लावणार आहे चिखलमध्ये.
चिखलामध्ये तर थर लावायचं. गेल्या वर्षी पण लावलेला.
आपण व्यूहरचना करा तोपर्यंत व्यासपीठावर स्वागत करूया बालकृष्ण गायकवाड यांना सन्मानित करायचं योगेश पाटील यांना विनंती असेल.
चिखल बघा इथे चिखल आवरत चिखल लावू आम्ही. गेल्या वर्षी पण लावलेली, या वर्षी पण. कसं वाटतं?
चला स्वागत कक्ष, स्वागताच्या ट्रॉफ्या पटकन घेऊन या.
जरा आपल्या हंदी पडली जावं लागलेला भावाच्या. आता ओके लावशील ना? लावलं तरी साथ एकदम कडक.
हो, welcome Viraj शेठ चोरगे साहेबांचं मी हार्दिक स्वागत.
नरेश नंदवी, नरेश नंदवी यांना विनंती असेल पुढे येतील. सुखदेव पाटील आहेत का? यानंतर आज शिवसेना भिवंडी तालुका संघटिका श्रीमती पशीताई पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत आणि सन्मान करण्याची विनंती मी व्यासपीठावर करणार आहे. दोन दोन पाठवा, दोन दोन पाठवा. यानंतर सात थरांची सलामी मानेगाव गोविंदा पथकासाठी. जोरदार जोरदार टाळ्या. मी पशीताई पाटील यांना विनंती करतो, आपण मध्यभागी या. शिवसेना तालुका संघटिका भिवंडी यांचं स्वागत दीपक केने.
Thank you DJ. Kishore Bhandari सन्मान
याही भारी लावले. दा कुठला तुम्ही?
प्रकाश केने,
पत्ता कुठला? पिंपलगडचा.
प्रकाश केने महाराज आपल्या विनंती असेल.
ही तुम्हाला सुचवलं कोणी?
आमचा आम्ही विचार करून
कुठला लावला?
तुम्ही पत्का निघा. एक नंबर जाम भारी तुम्ही हे केलेलं आहे. तर यांचा पथकाचा यो पिंपलगडचा
पिंपळगावचा असेल. यानंतर तुम्ही या का? यानंतर तुम्ही या.
लावलं का तुम्ही? तर
आता लावायचे तिथं.
किती लावता?
अक्षय पाटील घणसोली नवी मुंबईचे सन्माननीय उद्योगपती आहेत आणि बजरंग धन्यवाद.
चला बली की जय. कपडे जाम भारी वाटतं रे.
यानंतर आत्माराम कोलेकर पोलीस पाटील देवरुख, आत्माराम कोलेकर माजी पोलीस पाटील यांचं स्वागत करायचं आहे.
माजी पोलीस पाटील आत्माराम कोलेकर.
एक नंबर कडक लावलं एकदम.
7 थरांची सलामी कडक आपण पाहतोय. हेल्मेट मध्ये लाईट.
वाटायला गपला यार, वाट नाही लावून भेटली. एक नंबर ट्रॉफी भेटलेली आहे. लांब धरलेलं
संदीप घोडे यांना विनंती असेल.
एक नंबर काम झालेलं आहे. सात लावलं इथं बी, 3 ठिकाणी सात लावलं. एक नंबर ट्रॉफी भेटलेली आहे.
शिवसेना उपतालुका संघटिका
काय पूर्ण नाही बघा, या भिकमांग्या जो जो फेकतो त्याला खायला पण भेटणार नाही. जो जो फेकतो
योगेश
खायला खपला का? टोपा वाजवली वाटतं. ए खपला का रे? पोरा टोपा वाजवले, 4-4 5-5 खाल्लेली आहेत. दीपेशनी 4 खाल्लं समोसे, पोरांना कमी आलं. याने बघा 2-2 खायला घेतल्यान, याने 4 घेतल्यान, टाकीलच 5 खालीन बोल.
दोन दोनचा
याने याने किती खाल्लं? 4 समोसे माझ्या समोर खाल्लं 2, बलूच्या समोर 2, म्हणजे एकूण 4. एक नंबर ट्रॉफी भेटलेली आहे आम्हाला. कसं काम, ट्रॉफी एक नंबर भेटलेली आहे आम्हाला. ना नाना अहो बारीक पोरीला त्यांच्या घेऊन आले आवरे लांब. नानाला म्हणला म्हणजे तर पहिल्यांदा कोणीतरी मला वाटतं पोरीला आणलं असेल गावांच्या. नानाचं एक नंबर काम पडलेलं आपल्याला. आम्हाला काही समोसे भेटलं नाही तिथं, म्हणून बिस्किट खाता लोकांनी पाव ठेवलं, पाव 3-3 4-4 समोसे बोलून काय बोलत आता, काय बोलतो. मी लेट आलो नाही तर मी पण 3-4 बोलवलं असतं. <laughs> ही बात बरोबर आहे. तेव्हा आम्हाला भेटला ना समोसे. आता पुढे जाऊन काहीतरी करू. एक काढा एक कधी काय होणार आहे का माझा? नदी बघा, नदी बघा कसली भरले पॅक. गाडी आहे ही गाडी, कल्याणची गाडी, कल्याणची गाडी. पुरा पुरा काही दिसत नाही, पुरा पाणी येतं इकडं बघा. कुणाल कुणाल भाई ड्रायव्हर आमचा, डरके माकी जय. आर ते बोलत. आता आले आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात कल्याणला, आणि इथं पण आम्ही तर लावणार आहोत.
जगप्रसिद्ध अशी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी गाजलेली आहे की फक्त महाराष्ट्रात नव्हे तर जगभर या योजनेची चर्चा आहे.
तुम्ही बघा व्हिडिओ मध्ये मजा येणार ना. मागं पण एक होता, तिथं पण लावणार आहोत. बघू आता जाईल तर पहिले इथं इथं कल्याणला राहू.
आणि या योजनेचे आणि त्या महिलेला त्याचा लाभ झाला. अर्थात आपल्या या सरकारच्या वतीने महिलेला
अरे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
प्रथम प्राधान्य दिलं जातं, महिलेसाठी बऱ्याच गोष्टी केल्या जातात आणि अर्थातच आज देखील जोरदार टाळ्या झाला पाहिजे, कारण पूर्वी असं म्हटलं जायचं की हा जो खेळ आहे अर्थात dahihandi उत्सव हा फक्त यावर पुरुषांची मक्तेदारी आहे, पण गेल्या काही वर्षात महिला गोविंदा पथक देखील आपल्याला दिसत आहे, ज्यांनी यामध्ये मोठ्या संख्येने सहभाग घेतलेला आहे आणि यशस्वीपणे सहभाग घेतलेला आहे.
बोल काहीतरी. आता कुठं जायचं इथल्या?
आता देखील आपण बघतोय की या गोविंदा पथकाने 4 थरांची गोविंदा पथक, त्यानंतर गिरधारी गोविंदा पथक सेफ्टी बेल्ट लावून घ्यायचा, त्यानंतर संयुक्त मित्र मंडळ.
बरोबर आहे ना. भाऊच भेटले आपल्याला, डॉलीचा सबस्क्रायबर. कुठले आले? डॉलीचा भाऊच आपला. मला आता त्यांनी दाखवला का तुझी व्हिडिओ बघता ना, त्यांनी सगळा कसं टके झाले म्हणून व्हिडिओ नव्हता बनवीत ना.
ठीक आहे, याच्यानंतरची नावं जाहीर करतोय. हा,
धन्यवाद आपला असेच व्हिडिओ बघितला आणि असं सपोर्ट टाका आपल्याला.
सर्वोदय नगर गोविंदा पथक, Radhakrishna, blue T shirt, blue T shirt इकडे या ना सपोर्टला.
हिंदुस्थान छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. महाराजांचा कल्याण चौकात लाभ आहे हा एक. आता इथून जाणार आपण समोरच्या चौकात जाणार आहे.
आता असं चालता आणि त्या दिवशी डायरेक्ट रस्त्याच्या मधला नाही घाबरत कोणाला, गाड्या बिऱ्या काही नाही, गाड्या स्वतः थांबवतात. तर बघा हे जर दुसरा दिवस असता तर पान उरून बिरून जातील, तोरून बिरून जातील.
ही मननेची पोर शर्यत जिंकली, ही मननेची पोर शर्यत जिंकली.
गावदेवी चक्री केलेली होती, चक्री चक्री.
पण या लावणी नृत्यासाठी आणि लावणी नृत्य म्हटल्यानंतर ते आपल्याला खूपच छान आनंद वाटतं.
बाई नाही दाखवणार तुम्हाला, पोरच बघा, बाया बिया नाही बघायच्या ब्लॉग मध्ये.
आवाज कमी, आवाज कमी, वापस बोला. हाती घोडा पालखी. धन्यवाद बसोबा.
पार्टी कल्याण पश्चिम मंडळाची मानाची dahihandi सन्माननीय मंडलाध्यक्ष भरत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि या मानाच्या दहीहंडीसाठी उपस्थित प्रियाताई शर्मा, महाराष्ट्र प्रदेश सचिव, त्याचबरोबर माया दळवी उपाध्यक्षा, त्याचबरोबर शुभांगी राणे उपाध्यक्षा, विनोद हेंदर म्हात्रे उपसरपंच कोंडगाव आणि त्याचबरोबर.
साहिल शेट बराच टायमान भेटलेला आपल्याला. कुठे होतं काय माहित, कुठे होतं रे साहिल?
पहिले तिकडे होतो.
अरे साडी
आता इथे होतो.
महाराजांचा चौक होता, आता तिथल्या आम्ही डायरेक्ट आता त्या चौकात जातो. तो कल्याणचा छत्रपती शिवाजी चौक ना, इकडं आमचा दुसरा तो चौक होता, तिथं लावलं 7 कडक. आता इथं बी 7 कडक लावलं. 7 इथं 8 लावायचं. साहिल शेट बोलतो 8 लावायचं आणि इथं 8 लावलं म्हणजे काम 25 होणार आहे. काम 25.
व्हिडिओ ब्लॉग इथेच एंड करता, कारण की जाम मोठा ब्लॉग झाला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच तुमच्यासाठी या व्हिडिओचा तिसरा भाग येणार आहे दहीहंडीचा. तर चला बाय बाय.
और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
ਦੇ ਜਲਸੇ ਤੇ ਨੱਚਣੇ ਦਾ ਮੇਰਾ ਅੱਜ ਜੀ ਕਰਦਾ, ਜੀ ਕਰਦਾ। ਕਪਤਾਨ ਹਾਂ ਦੇ ਜਲਸੇ ਤੇ ਨੱਚਣੇ ਦਾ ਮੇਰਾ ਅੱਜ ਜੀ ਕਰਦਾ, ਜੀ ਕਰਦਾ। ਕਪਤਾਨ ਹਾਂ ਦੇ ਜਲਸੇ ਤੇ ਨੱਚਣੇ ਦਾ ਮੇਰਾ ਅੱਜ ਜੀ ਕਰਦਾ, ਜੀ ਕਰਦਾ।